चांदवड ट्रक तवेरामध्ये भीषण अपघात. अपघातात एक ठार तर सात जखमी. जखमींपैकी तीन जणांची प्रकृती चिंताजनक. चांदवडच्या मंगरुळ गावाजवळ असलेल्या टोल नाक्याच्या एन एच थ्री हायवेलगत हॉटेल कलकत्ता पंजाब ढाब्यावर विश्रांतीसाठी उभ्या असलेल्या मालवाहू ट्रकवर मालेगावकडून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या तवेरा गाडीचा अपघात. सदरील अपघात हा चालकाचे नियंत्रण सुटल्याने झाला असून यामध्ये बारा वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला आहे. तर यामधील अन्य सात जण जखमी झाले असून चार जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजत आहे. अपघात हा सकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान झाला असून सदरील तवेरा गाडी ही रस्त्याच्या बाजूला साधारण पन्नास ते साठ फूट अंतर सोडून उभ्या असलेल्या ट्रकवर पाठीमागून जाऊन धडकून हा अपघात झाला आहे. सदरील अपघात हा ड्रायव्हरचे गाडीवरील नियंत्रण सुटून झाला असावा असा अंदाज स्थानिकांकडून वर्तवण्यात येत असून अपघातग्रस्त गाडींमधील सर्व प्रवासी हे हज यात्रेला जात असल्याचे प्रथम माहिती मिळत असून गाडीमधील एकूण आठ प्रवासी होते. यामध्ये ओमायाम यासीन वय बारा ही ठार झाली असून उर्वरित तीन प्रवासी पुढीलप्रमाणे: अबुझर वय अडतीस, शाबिना मोहम्मद वय सदुसष्ट, कुरेशा मोहम्मद वय सत्तर हे गंभीर जखमी झाले असून अन्य चार पैकी तुबा हुसेन, मुजबीन हुसेन, आताहुल यासीन, आमना यासीन हे किरकोळ जखमी झाले आहेत. सदरील अपघात झाल्याचे समजताच मंगरुळ टोल येथील कर्मचाऱ्यांनी तसेच चांदवड पोलिसांनी तात्काळ क्रेन उपलब्ध करत जखमींना चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता प्रथम उपचार घेत गंभीर जखमींना मालेगाव येथे हलवण्यात आले असून उर्वरित किरकोळ जखमींना नातेवाईकांनी ताब्यात घेत पुढील उपचारासाठी इतरत्र हलवले आहे. अपघाताच्या घटनेचा पुढील तपास आता चांदवड पोलीस करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.